कोरेगाव दुसरा सेमी क्रमांक 1 सुटला मित्रांनो. एक मध्ये होता बाज्या, वेगाचा शेवट सर्जाचा भाऊ बाज्या होता, त्या जोडीला होता लाडू. बघा कशी लढत झाली मित्रांनो, डोळ्याचं पारणं फेडणारी अशी लढत झाली, आटीतटीची लढत झाली. शेवटचा सेमी निकाल कोणी घेतला पहा व्हिडिओ मध्ये. सुंदर अशी लढत झाली मित्रांनो, त्या लढतीचा निकाल घेतला आहे वेगाचा शेवट सर्जाचा भाऊ बाज्या आणि लाडू. ही गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे मित्रांनो. सुंदर अशा टॉपच्या स्पीडने सेमी पास केलेला आहे. शेवटच्या त्यांनी तोंडावर निकाल घेतलेला आहे बाजीने. बघू शकता बाजी आणि लाडू या गाडीने असा तोंडावर निकाल घेतला. सुंदर असं गाडीला टॉपचं स्पीड लागलंय. सेमी पास झालेली आहे मित्रांनो गाडी. फायनल साठी गाडी पात्र झालेली आहे. काटाकीर अशी लढत झाली. आटीतटीची लढत होती दोघांमध्ये, धोनी उर्फ बाज्या. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल घेतला आहे बाज्या आणि लाडूने. गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे. बघू शकता कशा प्रकारे निकाल घेतला गाडीने. सुंदर असा निकाल घेतला आहे गाडीने. बघा कसा घेतला तोंडावर निकाल. सुंदर असा टॉपचा सेमी पास केला मित्रांनो. सुंदर असा निकाल घेतला आहे. असंच तुम्हाला अपडेट मिळेल मित्रांनो. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.